कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय आमदार माननीय राजूदादा पाटील यांचे शिलेदार काशीनाथ पाटील व मनसेच्या कार्यकर्त्यांनी लोढाहेवन येथील समस्येवर केले तातडीने निवारण. आज सकाळी लोढाहेवन परिसरात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानं संपूर्ण शहरात व सोसायटीच्या आवारात मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्यानं नागरिकांना त्याचा खूपच त्रास झाला. प्रसंगी कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय आमदार माननीय राजूदादा पाटील यांचे शिलेदार काशीनाथ पाटील व मनसेच्या कार्यकर्त्यांनी लोढाहेवन येथील समस्येवर तातडीने निवारण करून नागरिकांसाठी दिलासादायक काम केल्यानं पाण्याचा निचरा योग्यरित्या झाला. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने गटारे व मोठ्या नाल्यातून पाण्याचा निचरा होण्यासाठीची उत्तम प्रकारे काम केल्यानं नागरिकांना आज दिलासा मिळालाय. मागील दोन वर्षांपासून स्वतः मनसे आमदार माननीय राजूदादा पाटील व मनसे विधानसभा अध्यक्ष माननीय विनोद रतन पाटील यांनी स्वखर्चाने विभागात गटारे आणि नालेसफाई केली होती. मात्र हे काम ई प्रभागातील कल्याण डोंबिवली महापालिकेचे आहे. पण महापालिका प्रशासन लोढाहेवन परिसराकडे का दुर्लक्ष करते यावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मात्र आमदार राजूदादा पाटील यांचा हा मुख्य प्रभाग आणि लोढाहेवन हे आपल्या कुटुंबातील एक भाग म्हणून प्रत्येक वेळी आमदार महोदय स्वतः खर्च करून विभागातील समस्येवर निवारण करतात. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Nilje, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.